डोंबिवलीतली मोठी घटना. डोंबिवलीत गर्भवती सुवर्णा सरोदे यांचा मृत्यू, कुटुंबियांचा डॉक्टरांवर गंभीर आरोप. डोंबिवली पश्चिमेतील मोठा गाव येथे राहणाऱ्या पंचवीस वर्षीय सुवर्णा अविनाश सरोदे यांचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना रक्तस्राव वाढल्याने त्यांना प्राण गमवावे लागले. मात्र त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप केला असून या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सुवर्णा सरोदे या गर्भवती होत्या आणि त्यांना अकरा फेब्रुवारी रोजी प्रसूतीसाठी महापालिकेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी त्यांच्यावर सिझरिंग शस्त्रक्रिया केली, मात्र ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती बिघडू लागली. डॉक्टरांनी रक्ताची कमतरता असल्याने सांगून त्यांच्यावर अधिक उपचार सुरू केले. काही वेळानंतर त्यांना बाहेर आणून तब्येत सुधार असेल सांगण्यात आले, पण त्यांच्या प्रकृतीत कुठलाही सुधार दिसून आला नाही. सुवर्णा यांच्या प्रकृतीत अधिक बिघाड झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तातडीने सायन रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. मात्र याच दरम्यान त्यांच्या कुटुंबियांनी लक्षात आले की डॉक्टरांनी त्यांचे गर्भाशय पिशवी काढली आहे. ही बाब डॉक्टरांनी आधी कुठलाही सल्लामसलत न करता केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. Bureau report, Dombivli fast.
माझं नाव अविनाश बाळू सरोदे. माझ्या म माझ्या पत्नीला परवा दिवशी ॲडमिट केलं दवाखान्यात सीझरसाठी. पहिले त्यांनी सीझर केलं, माझ्या बेबीला बाहेर नाही काढलं, मग नॉर्मल होती. नंतर अर्ध्या एक घंट्याने परत तिला जास्त त्रास होऊ लागला. मग डॉक्टर बोलले की त्यांना ब्लड कमी आहे म्हणून आपण ब्लड चढवू. नंतर आम्ही हो बोललो. मग त्यांनी ऑपरेशन नेलं केलं. ऑपरेशन ब्लड वगैरे सगळं चढवलं आणि त्यांनी चोरून तिची पिशवी काढली. पिशवी काढली आणि ती साईडला ठेवली आणि मला बोलले दोन घंट्यात दोन घंट्यात चांगलं होईल तिथं. मी थांबलो होतो दोन घंटे वाट पाहिली. मला वाट परत मिळाली तिला घरी. परत तिला तसंच होत होतं. मग परत मी डॉक्टरला बोलवलं. मग डॉक्टर म्हणले की त्यांना आपण दुसरीकडे हलवायचं. तेवढं एक मावशी होती, ती जाताना तिच्या हातामध्ये माझ्या बायकोची पिशवी पडली. मग मी विचारलं काय, ती म्हणली काहीच नाही. मग परत मी तिला पकडलं, ती म्हणली पिशवी आहे. मग मग मी आम्ही तिच्यासोबत भांडणं केले की आम्हाला न विचारता पिशवी तुम्ही का काढली? त्यांनी माझ्या बायकोची पिशवी काढताना आमचं कोणाची सही घेतली नाही, ना आम्हाला कोणाला विचारलं नाही, ना काहीच केलं नाही. त्यांनी त्याच्या मनाने पिशवी काढली. ते सर्व पूर्ण झाली. त्यानंतर माझ्या बायकोला जास्त त्रास होत होता. ते म्हणले सायनला पाठवा. मग आम्ही सायनला पण रेडी होतो, पण ते काय म्हणले सायनला जाऊ तो बॉडी हे होऊन जाईल, तुम्ही जवळ ठेवा. आम्ही जवळ प्रोसेस सुरू केली. मग त्यांनी लवकर मला बॉडी काय दिली नाही. माझी बायको दोन घंटे पहिलीच मिळली. मग आता याच्यामुळे आणि मला तीन चार घंट्यानंतर बॉडी.
काय तुमचा संशय काय?
माझा संशय आहे की डॉक्टरांनी मारलं. पहिल्या ऑपरेशनमध्ये डॉक्टरांनी मारलेलं आहे. पहिल्याच ऑपरेशनमध्ये त्यांच्याकडून काही चुकी झाली, त्यामुळे त्यांनी दुसरं ऑपरेशन केलं ते लपवण्यासाठी. मग ते लपले नाही, काय झालं नाही. काल माझी बायको मेली.
न विचारता नेली पोरगी ट्रीटमेंटला म्हणून आणि ट्रीटमेंट करून सगळं बाळ होऊन नॉर्मल खाटावर आणून टाकली आणि पाच मिनिटाने घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर पिशवी काढली. पिशवी काढून आणून टाकायची आणि पोरगी अशी अशी करायला, रक्त गळायला. ते असं काय होतं म्हणून डॉक्टरला विचारायचं तर डॉक्टर म्हणजे नाही, थोडा मान नाही ते होईल आई, पण थोड्या मान नंतर ती पोरगी चांगली होईल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर पोरगी मेली. ते आमच्या लेकराची भरपाई डॉक्टरना देवा. हा सगळं हो.
माझी एकच मागणी.
मया नातवंडाची सेवा द्यायला करा, शिक्षण दुखणं सगळं काय यायचं कर्जी जाते, यायचं कोण करत? दिवाळी लेकरं झाले, माय नाही द्यायचं. एकात माय असती मोठी, बाप गेला तर माय राहती तर मोठं करत. आता कोण करणार मोठं द्यायचं पाळणकार? शिक्षणापासून यायला दुःख सुखापासून याची भरपाई देवा.
सर, काय प्रकार आहे? आपल्या हॉस्पिटलमध्ये एक महिला डिलिव्हरीसाठी आली होती, त्यांचा मृत्यू झाला आहे.
नमस्कार. आमच्याकडे गरोदर महिला एक दिवसापूर्वी डिलिव्हरीसाठी आले असतात. त्यांना योग्य ते तपासण्या व त्यांचा इलाज स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांनी केला व तसं त्याच्यानंतर त्यांना सीझरच्या ऑपरेशनची गरज भासली व त्यांनी तसे ऑपरेशन देखील केले. पण सीझर नंतर त्या पेशंटला जेव्हा वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आले, त्याच्यानंतर तिची प्रकृतीला थोडासा त्रास होऊ लागला, कदाचित किंबहुना बी पीचा त्रास, व त्या कारणास्तव त्यांना परत ऑपरेशन थिएटरमध्ये त्या डॉक्टरांनी घेण्यात आले. स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांच्यावरती ऑन टेबल जेव्हा ऑपरेशन केले तेव्हा त्यांना रक्तस्राव होत असल्याचे आढळून आले व ते त्याच्यासाठी त्यांना गर्भाशयाची पिशवी काढण्याची अत्यंत जीव वाचवण्यासाठी गरज भासल्या कारणास्तव ती काढावी लागली. पण त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा पेशंट वॉर्डमध्ये शिफ्ट केला त्याच्यानंतर त्यांचं थोड्या वेळातच निधन झाले.
डॉक्टरांवरती आरोप येतो की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हे प्रकार झाला.
हां हां तर आमच्या बाजूने तसं काहीच नाही. आमच्या पुरेशा डिलिव्हरीच्या डॉक्टर्स किंवा ऑपरेशनच्या डॉक्टर्सनी आणि अतोनात प्रयत्न केले आहेत व त्यांनी जीव वाचवण्याचाच प्रयत्न त्या पेशंटचा कुठल्याही बाबतीत केलेलाच आहे, एवढंच मी सांगेन.